उत्साह, जोश पहिल्यापासूनच पाहायला मिळत होता. राजकीय पुनर्वसन याला वारंवार विरोधक टीका करतायत की फक्त हे सगळं म्हणजे नुकसान झालं म्हणून आता Pankaja Munde आठवतायत, काय उत्तर आहे विरोधकांना?
सर्वप्रथम मी आज या दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने करू इच्छिते. मी आत्ताच सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन आले आणि त्याच्यानंतर मी दर्शन घ्यायला आले ते या लोकांचं ज्यांनी कधी एक क्षण देखील मला स्वतःपासून, स्वतःच्या हृदयापासून दूर ठेवलं नाही. माझ्या सगळ्या वाईट चांगल्या घेतला. आता मी माझ्या आईचं दर्शन घ्यायला चालले आहे आणि त्याच्यानंतर मी नॉमिनेशन फाईल करायला चालले आहे. मी माझे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाशजी नड्डा, त्याचबरोबर आमचे नेते अमितभाई शहा, आमच्या देशाचे नाही जगाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी, आमच्या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी, आमच्या टीममधील सदस्य सुधीर भाऊ, विनोद तावडे, रावसाहेब दानवे, आमचे सगळे टीम शिवप्रकाशजी, आमचे प्रभारी भूपेंद्रजी यादव, आशिष शेलार, सर्व टीम मेंबर्सचे पण खूप आभार मानते की ज्यांनी हे नाव माझं सुचवलेलं आहे. ठीक आहे, प्रतीक्षा करावी लागली लोकांना, पण जे मला हवं होतं त्याहीपेक्षा जे लोकांना हवं होतं ते राजकारणात करायचं असतं आणि आज लोकांना हवंय ते झालंय, याचा मला आनंद आहे. मी सर्वांचे आभार मानते.
खरं तर पराभव झाल्यानंतर खूप टोकाचे पाऊल काही कार्यकर्त्यांनी उचलले, आत्महत्या देखील झाल्या आणि वातावरण खूपच झालं होतं. आज एकदम उत्साह पाहायला मिळतोय, काय नेमकी त्यांची आठवण कशी कराल?
माझा आज जे काही जीवनामध्ये मला मिळणार आहे ते मी त्या 5 जीवांच्या चरणी अर्पण करते ज्यांनी केवळ या कल्पनेने स्वतःचा जीव दिला आणि आज ते असते तर ते इथे घोषणा दिली असते आणि आज ते नाही, त्याचं मला खूप शल्य राहील. त्यांना हे समर्पित मी करते.
पंकजा ताई, तुम आगे बढ़ो.
भावनिक झाला होतात, आजही आपण भावनिक झालात, आपल्या डोळ्यातले अश्रू काय सांगतात?
ज्या त्यावेळी असं काही होतं त्या त्यावेळी मुंडे साहेबांची आठवण, आम्ही नेहमीचा प्रश्न हा आहे, आज कसं बघताय? खरं तर मागचा पराभव आणि त्यानंतर म्हणजे प्रत्येक संघर्षात मुंडे साहेब असतातच, पण आज पुन्हा एकदा तुम्ही विधान परिषद पाहायला मिळाल, ह्या सगळ्याबद्दल काय म्हणताय?
मुंडे साहेब तर आहेच आहेत, या सगळ्यांच्या घोषणात आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या परिश्रमात आहेत, त्या माझ्या परिश्रमात आहेत, आमच्या सगळ्यांच्या संस्कारात आहेत, ते तर सदैव राहतील. आणि आज मी माझ्या कार्यकर्त्यांनी जे माझ्यासाठी केलं त्याला आणि ज्यांनी स्वतःचा प्राणही दिला त्या सगळ्यांना हे समर्पित करते आणि मी सर्व सर्व ज्येष्ठ नेत्यांचे आणि सर्वांचे परत एकदा आभार मानते. आता फार बोलायला मला शब्द नाही, कारण मी फॉर्म नाही भरला वेळेत तर ते राहून जाईल. Thank you.
तर काही वेळामध्ये Pankaja Munde आपला विधान परिषदेचा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आजच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक करायची आहे असं म्हणत त्यांनी आता सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलंय, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्यात, आईची भेट घेण्यासाठी जाणार आहेत आणि त्यानंतर ते आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत.
Zee 24 Taas.